आणि आता खेडमधून एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आहे. खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी आणि नारंगी नदीपात्रात मगरींचा मोठ्या प्रमाणात वावर दिसून आलाय. नेहमीच खेड शहरालगत असणाऱ्या मटण मच्छी मार्केट परिसरात नदीपात्रात मगरींचा वावर पाहायला मिळतो. आज गुरुवारी शहरातील कासाराळी येथील सुखतळ येथे लोकवस्ती शेजारी दोन मगरी आढळून आल्यात. याबाबतची माहिती येथील स्थानिकांनी तात्काळ प्रशासनाला दिली. या मगरींचे व्हिडिओ आणि फुटेज देखील शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवरती वेगाने व्हायरल झाले आणि ही माहिती शहरातील राजकीय पदाधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचली. यावर तात्काळ उपाय म्हणून वन विभागाकडून रेस्क्यू टीम रवाना करण्यात येईल असं सांगण्यात आलं. मात्र नंतर वन अधिकाऱ्यांचा फोन not reachable लागत असल्याचं दिसून आलं. यामुळे नेमकं या मगरींना रेस्क्यू केलं की नाही हा प्रश्न जैसे थेच राहिला. पुन्हा एकदा शहरवासियांना वन विभागाकडून केवळ आश्वासन देऊन टाळाटाळ केल्याचं चित्र पाहायला मिळालं. खरं तर खेड तालुक्यात कार्यरत असणाऱ्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून यापूर्वी देखील कधीही मगरीला रेस्क्यू केल्याचं ऐकावयास पाहायला मिळालं नाही. शहरात कुठेही साप दिसला तरी देखील पकडण्यास शहरातील सर्पमित्रांचीच मदत घ्यावी लागते. मात्र वन विभागाचे अधिकारी साप पकडण्यास देखील पुढे धजावत नाहीत. हे चित्र शहरवासियांना काही नवीन नाहीये. खेड शहरातील आपत्ती व्यवस्थापनाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मगरीला रेस्क्यू केलं की नाही असा प्रश्न उपस्थित केला असता वन विभागाकडून पाहणी केल्याचं सांगण्यात आलं. तसेच या ठिकाणी पाणी भरपूर असल्यामुळे मगरीला रेस्क्यू करता येणं शक्य नसल्याचं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.